शासकीय कार्यालयातील नागरिकांचे प्रश्न मार्गी लागावे व हे प्रश्न मार्गी लागताना त्यांना त्रास होऊ नये यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी नागरिकांसाठी जनता दरबार व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे या जनता दरबारात हक्काचा विश्वासार्ह लोकप्रतिनिधी आपले प्रश्न ऐकून घेऊन तात्काळ संबंधित अधिकाऱ्याकडून त्याबाबत स्पष्टीकरण घेऊन समाधानकारक उत्तर न मिळाल्यास अधिकाऱ्याला जागेवरच जाब विचारून नागरिकांचे प्रश्न मार्गी लावत आहे त्यामुळे आमदार आशुतोष काळेंच्या जनता दरबारात आपले प्रश्न आणि अडचणी घेऊन येणाऱ्या नागरिकांची संख्या दिवसेंदिवस वाढती असल्याचे चित्र सोमवार रोजी तहसील कार्यालयात झालेल्या जनता दरबारात दिसून आले आहे कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांना शासकीय कार्यालयात येणाऱ्या अडचणी तातडीने सोडण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव तहसील कार्यालयात जनता दरबार घेतला सर्वच विभागाचे प्रश्न घेऊन येणाऱ्या नागरिकांची संख्या मोठी असल्यामुळे फक्त महसूल विभाग भूमी अभिलेख वन विभाग व शेती महामंडळ या विभागाच्या संदर्भातच नागरिकांनी आपल्या अडचणी मांडाव्यात असे आवाहन करण्यात आले होते परंतु या जनता दरबारात देखील प्रश्न घेऊन येणाऱ्या नागरिकांनी तहसील कार्यालयाच्या सभागृहात मोठी गर्दी केली होती यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी नागरिकांचे प्रश्न व अडचणी सविस्तरपणे जाणून घेतल्या या अडचणी व प्रश्नांची पार्श्वभूमी संबंधित अधिकाऱ्याकडून जाणून घेऊन तक्रारदार व अधिकारी यांच्याशी समोरासमोर चर्चा करून संबंधित प्रश्नांवर जागेवरच तोडगा काढून हे प्रश्न मार्गी लावत आहे या प्रसंगी तक्रारदार नागरिकांनी लेखी स्वरूपाचे अर्ज दाखल करून त्याचबरोबर तोंडे तक्रार करत आमदार आशुतोष काळे यांच्याकडे आपली कैफियत मांडली या कैफियत आमदार काळे यांनी जाणून घेऊन महसूल विभाग वन विभाग शेती महामंडळ भूमी अभिलेख या विभागाच्या संबंधित विविध विषय या जनता दरबाराच्या माध्यमातून सोडविले मतदारसंघातील विविध गावातून महिला पुरुष तक्रारदार मोठ्या संख्येने तहसील कार्यातील उपस्थित होते यावेळी आमदार आशुतोष काळे म्हणाले की मी मतदारसंघातील जनतेचा लोकप्रतिनिधी आहे जनतेच्या अडचणी व प्रश्न सोडविणे हे माझे कर्तव्य असून जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी यापुढे देखील जनता दरबार सुरूच राहणार असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी सांगितले महसूल तहसील कार्यालय भूमी अभिलेख वन विभाग आणि शेती महामंडळ या चार खात्यांचं जनता दरबार या ठिकाणी आयोजित केलेला होता या सर्व विभागांच्या विविध अडचणी लोकांच्या बऱ्याच वर्षांपासूनच्या काही अडचणी होत्या हे त्यांनी या ठिकाणी मांडलेल्या आहे आता खऱ्या अर्थाने गेले दोन अडीच तासापासून हा जनता दरबार चालू आहे परंतु समस्या काही संपलेल्या नाही अजूनही समस्या लोकांना मांडायच्या होत्या वेळ पुरेसा पडलेला नाही एकदा ही रुटीन आपली बसली निश्चितपणे कारण अडचणी कमी कशा होतील असा प्रयत्न प्रशासनाच्या वतीने पण करण्यात येईल माझा देखील पाठपुरावा त्या ठिकाणी त्या त्या डिपार्टमेंटला राहील माझ्या ऑफिसच्या माध्यमातून हे सर्व प्रश्न टप्याटप्याने आपण मार्गी लावू असा प्रकारचा शब्द देतो आणि आपण अशाच पद्धतीने दर सोमवारी वेगवेगळे डिपार्टमेंट घेऊ आणि ज्यावेळेस अधिवेशनचा काळ असेल त्यावेळेस शनिवारी वेगवेगळे डिपार्टमेंटचा जनता दरबार लावून त्या ठिकाणी हे प्रश्न जास्तीत जास्त समोर येतील लोकांना त्यांची अडचण त्या ठिकाणी मांडता येईल असा प्रयत्न आपण जनता दरबारच्या माध्यमातून करू असं आपल्या सर्वांना सूचित करतो माहिती देतो पत्रकारांना पण आज त्यांचे विषय मांडता आले नाही तर पुढच्या याच्यामध्ये तुमच्यापासून परत सुरुवात करू व त्या पद्धतीने आपण जास्तीत जास्त प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करू जबाबदारी सर्व मतदारांनी मला दिलेली या मी जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करत असतो शासन दरबारी करत असतो विविध डिपार्टमेंट कडे करत असतो तर त्या पद्धतीने पुढे जाऊया एवढं सांगतो आपण आल्याबद्दल आपले आभार मानतो धन्यवाद यावेळी तहसीलदार महेश सावंत नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते गटविकास अधिकारी संदीप दळवी भूमी अभिलेख विभागाचे डावरे वन विभागाचे सानप शेती महामंडळाचे झोंदळे आदींसह शासकीय अधिकारी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी सा, साखर सा, कारखाना व संलग्न संस्थांचे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य माजी नगरसेवक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते